नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज आपल्यासमोर एक चित्रकाव्य मी सादर करतोय. यापूर्वीही अनेक चित्रकाव्य मी आपणास ऐकविलेले आहेत. एखादं चित्र मनाला स्पर्शून जातं आणि अंतर्मुख करायला लावतं. असंच एक चित्र काल माझ्या दृष्टीला पडलं मोबाईल बघत असताना. आपल्याही मोबाईलच्या स्क्रीनवर ते चित्र दिसतंय. माझी ही कविता ऐकत असताना दिसेल. एक आजी आपल्या नातवंडाला घेऊन अत्यंत लगबगीनं, अत्यंत गडबडीनं रस्ता पार करते, अशा प्रकारचं ते चित्र आहे. वास्तविक पाहता या चित्रामध्ये असं विशेष काही नाही, अगदी साधं सहज कुणीतरी टिपलेला हा फोटो आहे. परंतु तो बरंच काही सांगून जातो की आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये, उतारवयामध्ये ह्या ज्या स्त्रिया आहेत, ही जी पिढी आहे, ही पिढी अनेक गोष्टीपासून वंचित राहिलेली आहे. तिला स्वतंत्र अधिकार, समान अधिकार तर मिळालेलेच नाहीत, परंतु पुरुषी अहंकाराला तिला सामोरं जावं लागलेलं आहे आणि जन्मभर घुसमट भोगत आलेली ही पिढी. आणि म्हणून हे चित्र पाहून मला माझ्या कवी मनाला माझी प्रतिभा जागृत झाली आणि कवी मनाला वेदना झाल्या की या स्त्रीनं जन्मात काय कमावलं. जन्मभर आज्ञाधारक राहून आयुष्याच्या उत्तरार्धात सुद्धा पारतंत्र्यात असलेली ही बायांची पिढी काय सांगत असेल तिचं मन, काय म्हणत असेल तिचं मन. आणि म्हणून अशीच त्या एका स्त्रीची खंत की जी आजी झालेली आहे, जी अशिक्षित आहे, जिचं अल्पवयात लग्न उरकलेलं आहे आणि अगदी निष्काम भावनेनं जिनं आपला जन्म कुटुंबावर आणि कर्तव्यावर ओवाळून टाकलेला आहे. कर्तव्य उराशी बांधून ही महिला झपाट्यानं पुढं जाते आणि तोच तिच्या कामाचा उरक आणि तोच झपाटा आयुष्याच्या अंतापर्यंत चालू राहतो. आणि मग काय मिळवलं आयुष्यात, आपण कशासाठी आलो होतो, कुठं जाणार आहोत आणि काय मिळवलंय, याचा निरुत्तरित प्रश्न घेऊन या अशा स्त्रियांचं जीवन संपतं. आणि म्हणून त्याच विषयाची, त्याच धर्तीवरलं हे चित्रकाव्य आपण आज ऐकणार आहोत. शीर्षक आहे जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. ही कविता आपण ऐकलेली असावी, तेच शीर्षक मी दिलेलं आहे माझ्या कवितेला. आणि ऐकूया माझी आजची कविता.
अ किती लहान वयात माझे उरकिले लग्न, जणू घरचे दारचे कर्तव्यात होते मग्न. किती लहान वयात माझे उरकिले लग्न, जणू घरचे दारचे होते कर्तव्यात मग्न. आई बाबांनी हे तेव्हा मला नाही शिकविले, जन्म मुलीचा म्हणून लग्न लावून टाकीले. तेव्हा सासू सासऱ्यांचा किती असायाचा धाक, गाडा ओढताना रुते कधी संसाराचे चाक. किती लहान वयात माझे उरकिले लग्न, जणू घरचे दारचे होते कर्तव्यात मग्न. लेक बहीण वहिनी जाऊ ननंद कुणाची, साऱ्या भूमिका जगून झाले सासू मी सुनाची. आता सासू झाले तरी धाक लावी मला सुन, आता सासू झाले तरी धाक लावी मला सुन. कसा संसार करावा तीच सांगे समजून. किती लहान वयात माझे उरकिले लग्न, जणू घरचे दारचे होते कर्तव्यात मग्न. मन राखिता सर्वांचे जाती भावना मरून, थोडे थोडे आयुष्याचे दिस चालले सरून. झाले आजी तरी आता धाक नवऱ्याचा मला, नाही सांगायाची सोय कधी भाव मनातला. किती लहान वयात माझे उरकिले लग्न, जणू घरचे दारचे होते कर्तव्यात मग्न. आणि या शेवटच्या ओळी, होते माहेरी थोरली मागे धाकटी भावंड, होते माहेरी थोरली मागे धाकटी भावंड. आता म्हातारपणात सांभाळी ते नातवंड. होते माहेरी थोरली मागे धाकटी भावंड, आता म्हातारपणात सांभाळी ते नातवंड. उभ्या आयुष्याचा काळ सारा घाईचा घाईचा, उभ्या आयुष्याचा काळ सारा घाईचा घाईचा. देवा माझाचा का जन्म परस्वाधीन बाईचा, देवा माझाच का जन्म परस्वाधीन बाईचा. किती लहान वयात माझे उरकिले लग्न, जणू घरचे दारचे होते कर्तव्यात मग्न. धन्यवाद.
आपणास हे चित्रकाव्य नक्कीच भावलं असेल या फोटोकडं बघून तरी, हे असा मला विश्वास आहे. माझ्या या कवितेला सबस्क्राईब करा, कवितेला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ही कळकळीची विनंती. पुन्हा एखादा नवा विषय घेऊन आपल्याला भेटेल, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.